तुळजाभवानी मंदिराच्या शिखर आणि गाभाऱ्याबाबत आता नवा वाद उफाळताना दिसतोय. Jitendra Awhad यांनी या वादात उडी घेतल्यानंतर वाद आणखी पेटण्याची चिन्ह सुद्धा आहेत. नेमका काय आहे हा वाद आणि आव्हाड यांच्या एंट्रीनं संघर्ष नेमका कसा वाढलाय, पाहुयात हा स्पेशल रिपोर्ट.
तुळजापूरच्या तुळजाभवानी मंदिर परिसरातला हा राडा निमित्त होतं ते राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते Jitendra Awhad यांच्या आगमनाचं आणि त्यांना भारतीय जनता पक्षानं केलेल्या विरोधाचं. भाजपचे कार्यकर्ते आणि काही शहरवासियांनी आव्हाडांच्या गाडीसमोरच ठिय्या मांडला. आव्हाड तुळजाभवानी मंदिराची बदनामी करत असल्याचा त्यांचा आरोप होता.
त्यांनी जे बेताल वक्तव्य केले हे संबंध महाराष्ट्रात नाही तर देशाला सुद्धा प्रत्येकाचं मन दुखवणार त्यांनी वक्तव्य केले की आई तुळजाभवानीला हलवणार आहेत आणि मंदिर उद्ध्वस्त करणार आहेत. ही भाषा जी आहे त्यांची एकदम अयोग्य आहे. कुठेतरी राजकारण होत आहे.
या तुळजाभवानी मंदिराविषयी जेवढा आम्हाला पुजाऱ्याला, तुळजापूरवासियांना व देवी भक्तांना जेवढा कळवळा आहे, त्या नास्तिक माणसाला केव्हापासून एवढा कळवळा आला?
त्याच्या पोटात आग पडले की ही जी डेव्हलप व्हायला लागलंय, ही अठराशे पासष्ट कोटीचं डेव्हलप व्हायला ना आग पडले, त्याच्यामुळं त्याच्या अंगाची मस्ती जिरावी आई तुळजाभवानी चरणी एवढीच प्रार्थना करतो मी.
तर कुठल्याही परिस्थितीत तुळजाभवानी मंदिराला हात लावू देणार नाही अशी भूमिका आव्हाडांनी मांडली.
मा मी विरोधाला विरोध करत नाही. परत शिवाजी महाराज येणार आहेत का? परत तो गाभारामध्ये शिवाजी महाराज येणार आहेत का? याचं उत्तर द्या मला.
आपण भाजपसारखं बोलायला लागलो.
मी कशाला भाजपासाठी बोलतोय? असं आहे की उद्या म्हणतील व्हॅटिकन चर्चमध्ये गर्दी होती, व्हॅटिकन चर्च पाडून टाका, ते तिरुपतीचं देऊळ पाडून टाका, वारकरी वाढले, तो मार्ग बदला. आता वारकऱ्यांचा ते पण चंद्रभागाच्या याच्यावरनं उचला आणि त्या कुठेतरी धुळ्याला वगैरे न्या. तिथे तिथे पण नदीच आहे, त्या नदीच्या किनारी ते देऊळ बांधला. अहो शेवटी त्याला काहीतरी ऐतिहासिक महत्व असतं, काही संदर्भ असतात. जगामधले सर सगळीच अशी पवित्र ठिकाणे ठिकाणं आहेत जी जुनी आहेत, ज्याला इतिहास आहे, ती जर बदलायला लागलो तर मग हे सगळं तोडून टाकून आपल्याला आर्किटेक्चरल एक्सलन्सच नाहीसं करावं लागेल. आमची जी तिसरी पिढी येईल तेव्हा तर मी तर नसेनच, त्यांना जर त्यांचे आई वडील घेऊन गेले तर सांगतील इथे शिवाजी महाराज आले होते, हे पडलेलं आहे ना, हे दिसतंय ना, इथे इथे शिवाजी महाराज आले होते, ही दगड आहेत ना रचलेली फेकलेली, ते असतील की नाही माहित नाही, हे ते ते दगड त्या देवळात होते. हा इतिहास सांगावा लागेल तुम्हाला. काय इलाज आहे आता तुमचा? मग तुम्ही हे अकरा किल्ले घोषित केलेत, त्याचा फार गवगवा झाला, ते अकरा किल्ले जीर्ण झाले, तोडून टाका ना, नवीन किल्ले बांधा. शेवटी आर्किटेक्चरल एक्सलन्स नावाची काहीतरी गोष्ट आहे ना.
तुम्ही बांधू शकता का परत ताजमहाल? नाही बांधू शकत. तुम्ही बांधू शकता परत कुतुब मिनार? नाही बांधू शकत.
या सगळ्या वादावर जिल्हाधिकारी तसंच मंदिर संस्थानचे अध्यक्ष कीर्तिकुमार पुजार यांनी भूमिका स्पष्ट केली. शिखर उतरवण्याबाबत किंवा नवीन बांधण्याबाबत पुरातत्व विभागाचा कुठलाही अहवाल माझ्याकडे आलेला नाही असं त्यांनी सांगितलं.
अजून असा अहवाल माझ्यापर्यंत आमच्यापर्यंत अजून आले नाही आहे. असं असतील तर आपण त्यांना रिक्वेस्ट करतो की लवकर बैठक घेऊन त्याच्या अहवालची निष्कर्ष आहे सर्वांसमोर मांडणे.
तुळजाभवानी मंदिराच्या या वादात प्रामुख्यानं दोन गट आहेत. पहिला गट हा विकास कामांच्या बाजूने आहे. या गटाचं म्हणणं आहे की भविष्यात तुळजाभवानी मंदिरात येणाऱ्या भाविकांची संख्या वाढणार आहे. सध्याचा मंदिराचा गाभारा या वाढत्या संख्येसाठी अपुरा आहे. गाभारा मोठा केला तर भाविकांना दर्शनासाठी, पूजा आणि अभिषेक करण्यासाठी अधिक चांगल्या सुविधा मिळतील. गाभारा नवीन बांधल्यास शिखरही नवीन बांधलं जाईल, त्यामुळे मंदिराचं कायापालट होईल, हे भाविकांसाठी अधिक सोयीचं ठरेल, अशी त्यांची भूमिका आहे. तर दुसरा गट हा ऐतिहासिक वास्तू जपण्याच्या बाजूने आहे. या गटाचा मुख्य आक्षेप असा आहे की सध्याचा गाभारा आणि शिखर हा ऐतिहासिक ठेवा आहे. हा ठेवा कित्येक वर्षांपासून जतन केला गेलाय, त्याला धक्का लावू नये. पुरातन वास्तूमध्ये कोणताही बदल करणं किंवा नवीन बांधकाम करणं चुकीचं आहे. मंदिराचा गाभारा आणि शिखर यांच्या नवीन बांधकामाला त्यांचा तीव्र विरोध आहे. मंदिराची मूळ ऐतिहासिक ओळख कायम राखली पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. मंदिराच्या विकासावरनं सुरू झालेला हा वाद आहे, ज्यात आव्हाडांची एंट्री आणि त्याला भाजप आणि स्थानिकांनी विरोध करताना दाखवलेली आक्रमकता यामुळे वाद चिघळल्याचं दिसतंय. पण मुळात श्रद्धा आणि वारसा या दोन्ही गोष्टी जपून यातून सुवर्णमध्य काढण्याची आवश्यकता आहे. धाराशिवहून रहीम शेखसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.